इकडं मामांच्या वस्तू ज्या मामांनी वापरलेल्या आहेत त्या वस्तू आहेत बघा. फेट हे बघ, इकडे बघ तरी बाळूमामाच्या नावानं चांगलं. बघा आमची दीदी कशी करते, हे बघा अशी करा. सद्गुरू वाचून सापडेना सोय धरावे पाय आधी आधी. सद्गुरू वाचून सापडेना सोय धरावे पाय आधी. एक मिनिट की ग. हा बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं. सद्गुरू वाचून सापडेना सोय धरावे ते पाय सद्गुरू बाळूमामाचे. काढूया बाळा. हा का ग? सद्गुरू वाचून या सापडेना सोय धरावे ते पाय आधी आधी. चला घे. सद्गुरू वाचून या सापडेना सोय धरावे ते पाय आधी आधी. सद्गुरू वाचून या सापडेना सोय धरावे ते पाय आधी आधी. बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं. सद्गुरू वाचून या सापडेना सोय धरावे ते पाय आधी आधी. सद्गुरू वाचून या सापडेना. इकडं मामांच्या वस्तू ज्या मामांनी वापरलेल्या आहेत त्या वस्तू आहेत बघा. फेट, हा शर्ट पाहू शकताय, काठी, कोल्हापुरी पायतान, सर्व काही पाहू शकताय. बैलजोडी. इकडे बघ काय झालं. इकडं बघा भरपूर भांडे आहेत. बंडी मामाने वापरलेली बंडी, धोतर, कळशी. हे बघ, हा बाळूमामाने वापरलेले रे. हे बघ, हे बघ इथं कात्र्या, पायतान, भरपूर काही सर्व काही आहे. जो ऐसा सामर्थू तो मी जगाचा नातू, गणना ऐसा साक्षीभूतो तो ही मी हा मामा.
काय आलं? होय, मामाचं हे हे काय? धर धर, तिकट नाही, तिकट नाही, धर धर की.
बाळूमामा संत भोळा कापूस सव्वा तोळा, कापूस सव्वा तोळा, जरीच्या शर्टाला सोन्याचं लावलंय बटन, जरीच्या शर्टाला सोन्याचं लावलंय बटन. काय सांगू बाई मामाचं माझ्या नटन.
मामाच्या माझ्या.